एवढंच सांगतो मी काम करणार आमदार आहे मी काम करणार आमदार मी गप्पा ठप्पा तसलं काय चमकूगिरी मी चमकूगिरीतलं नाहीये मी खूप वेगळा माणूस आहे मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नुसतं फक्त निवडणुकीपुरता येत नाही निवडणूक आल्यानंतर मी फक्त काय गोष्टी करत नाही मी नेहमी तुमच्या सर्वांची असुरखत उठतोय काही बोलतोय कुठंतरी मला वाटतं माझ्यावर टीका केली म्हणजे हर्षवर्धन पाटील चांगलं काढतात भांग पाडतात हो भांग पाडतो तुमच्या काय पोटात दुखते आमच्या आईवडिलांना प्रामाणिकपणे कष्ट केलं म्हणून अजून माझ्या या सुद्धा केस आहेत तुम्हाला बाहेरची उष्णी केस आणावं लागली तो मी भांग पाडला ती माझ्या केसावर पाडला दुसरीच्या केसावर नाही पाडला अरे काही भास नाही ती कुणीतरी म्हटलं जॅकेट आता जॅकेट जे मोठं आहे अरे जॅकेट कुणाला बी चांगलं दिसत नाही काय नेते माझ्यावर जॅकेट टीका करायचे एक दिवशी माझी गाठ पडली वीएसआयला म्हटलं का आता तुम्ही जॅकेट घालताय गुलाबी आमचं जॅकेट काय तुम्हाला पसंत पडत नव्हतं काय निवडणूक नगरपालिकेची आहे